उद्योगलक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस. सुस्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्या सर्वांची उपस्थिती आपल्यासाठी अत्यंत अनमोल आहे. आपण सर्वजण इथं अत्यंत महत्त्वाचे आहात. कृपया कुणाचा नामोल्लेख राहिला तर राग मानू नका. सुजाताताई पाटोळे, अरुणाताई पवार, आशाताई साळुंखे, वैशालीताई थोरात, मनीषाताई चव्हाण, अर्चनाताई महाडिक, प्रीतीताई पवार, प्रियंकाताई शिंदे आणि माननीय शीतलताई चव्हाण या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले श्रीमंत शिवाजीराजे भोसले महाराज. महेशजी शिंदे, भाजपा प्रमुख, कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, आपलं मनापासून स्वागत करतोय. डॉक्टर प्रियाताई महेशजी शिंदे, आपण प्रियाताईसाठी टाळ्या वाजवूयात का? टाळ्या वाजवून आपण त्यांचं हो. माननीय कीर्ती साळुंखे मॅडम, माननीय आरती जोशी मॅडम, हे सदस्य जे आलेले आहेत, माननीय पारेख काका, प्राध्यापक Arvind Vibhute, R R Ingale, advocate Suryakant Barge साहेब, विष्णू गुजर साहेब, माननीय प्रकाश देशमुख, मुरलीधर जगताप साहेब, उत्तम अवघडे साहेब, नंदकुमार महाडिक साहेब.
ताईंना घेऊ देत आधी, ताईंना घेऊ दे, सुप्रिया ताईंना दे.
महिलांना उद्योगात प्रवृत्त करतायत. आता आपल्याला हा उद्योग करत असताना केवळ तात्पुरता वर्षातनं तीन दिवस चार दिवस करून जमणार नाही, कायमस्वरूपी आपल्याला या ठिकाणी मार्केट करण्याकरता यापुढे आपण स्वायत्त संस्था झा निर्माण झाल्यानंतर झालेली आहे. पण त्यानंतर आपण या ठिकाणी अशी एक जागा मोक्याची मिळवू की खरोखर जाण्याची आवश्यकता आहे, त्यांच्यासाठी आपण प्राधान्याचे स्टॉल दिले जातील. अशा तऱ्हेचं काम संग्राम बर्गेंनी यापुढे घ्यावं हातात, त्यांना पूर्ण सहकार्य आमचं लाभेल. मित्रांनो, या ठिकाणी.
सर्व मनोकामना पूर्ण होत. आणि हे जे तीन वर्षापासून आपण कार्य हाती घेतलेलं आहे हे ह्याचीच खरं तर गरज आहे, कारण आपल्या माता भगिनींच्या अंगामध्ये इतक्या कला असतात, पण काही परिस्थिती असते, वातावरण नसतं, घरची थोडी अडचण असते आणि सगळ्यात मोठी आर्थिक बाब.
त्यामुळं आपण जर मोठे महोत्सव बघितलं तर मी बरेच अटेंड केलेत, पण अगदी पुसेगावच्या कृषी प्रदर्शनात सुद्धा एकवीस हजार पाच दिवसाचे स्टॉलला घेतात. त्यामुळं आपले नवीन जे उद्योजिका तयार झालेले असतात त्यांना ते निश्चितपणे परवडत नाही. तर हे जे तुम्ही मोफत स्टॉल इथं दिलेले आहेत आणि तिथून भडंग व्यवसाय आहे, आत्ता किरणदादांनी सांगितलं तो व्यवसाय आहे, तर अशा उद्योजिका त्यांना एक नवी उमेद आणि एक प्लॅटफॉर्म मिळतो. तर ही पहिली संधी देणारं माणूस हे खूप महत्त्वाचं असतं. कारण तुम्ही जर लक्ष्मी मित्तलांची कहाणी बघितली तर मध्यमवर्गीय कुटुंबातलं तरुण मुलगा आणि त्यांच्या समाजाने सुरुवातीला उद्योगाला त्यांना पाच लाख रुपये दिले आणि आज ते काही वर्षापूर्वी तर जगातले सर्वाधिक एक नंबरचे आर्थिक उद्योगपती होते. तर ही जी सुरुवात असते त्यावेळी त्यांनी दिलंच नसतं कुणी, तर एक कुठंतरी ते मध्यमवर्गीय मुलगा आणि कुठंतरी नोकरी करत असलेला आपल्याला दिसला असता. तर ही पहिलं पाऊल टाकायला जो मदत करतो, आपला पाया उभा राहायला, त्याची खरंच एक खूप योगदान असतं आणि ते खूप मोठं काम. कारण मोठं झाल्यानंतर खूप जण आपल्या सोबतीला येतात की आम्ही तुमच्या सोबतच आहोत, पण सुरू करून देणारा हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्याला कोणी कधीही विसरत नाही. तर हे खूप महत्त्वाचं काम तुम्ही करताय. आज इथं कार्यक्रमानिमित्त सगळ्या माता भगिनी जास्त आहेत म्हणून मला दोन गोष्टींचा उल्लेख करावासा वाटतो की आत्ता कोरोनानंतर जर आपल्यासमोर कुठलं संकट असेल सगळ्यात मोठं तर ते कर्करोगाचं आहे. प्रत्येक गावामधून जवळजवळ दहा ते पंधरा पेशंट निश्चितपणे कर्करोगाचे आपल्याला आढळत आहेत. दुसरा जो सगळ्यात मोठा धोका आहे तो आहे डायबिटीसचा. आपण गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड प्रगती केलेली आहे माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली, कारण राष्ट्रप्रथम या भावनेनं काम करणारं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. त्यांना
खरं तर या महोत्सवाचं आयोजन आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार जो आमचा या विलासपूर गोळीबार मैदानामध्ये आहे, त्या सगळ्याचे त्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी गेले तीन वर्षापासून हा महिलांसाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी हा महोत्सव सुरू असतो. या महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे आणि वर वर्षानुवर्ष गेल्या तीन वर्षामध्ये आमचा अनुभव असा, पहिल्या दुसऱ्या आणि आता तिसऱ्या वर्षी अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांचा, आमच्या सगळ्या मार्गदर्शकांचा, माता भगिनींचा महोत्सवाला मिळतोय. कुठल्याही प्रकारचं शुल्क यासाठी या स्टॉलधारकांकडून आम आपल्या सगळ्या आयोजकांकडून कुठलं आकारलं जात नाही. त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांना एक मार्केटमध्ये येण्यासाठी, त्यांच्या प्रॉडक्टला मागणी काय आहे, मार्केटचा अभ्यास होण्यासाठी आणि स्वतःच्या हातात जे कला कलागुण त्यांचे आहेत त्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचा अनुभव येण्यासाठी खरं तर आम्ही या महोत्सवाचं आयोजन करत असतो. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. आज आपण पाहिलं तर आदरणीय प्रियाताई शिंदे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. दहा, अकरा आणि बारा तारखेपर्यंत रविवारी आपल्याचा समारोप आहे. आणि समस्त आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून समस्त सातारकरांना माझं आव्हान आहे, त्या सगळ्यात महिला उद्योजक आहेत, त्यांना कुठलीही उद्यो उद्योजकीय पार्श्वभूमी त्यांच्या नाही आहे, घरात कोणी उद्योजक नाही आहे, पण त्यांना भविष्यामध्ये कुटुंबाला हातभार लावणे असेल, अनेक गोष्टी असतील, आपल्या मना इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांना काही ज्या काही त्यांच्या संकल्प त्यांनी केले आहेत त्या सगळ्यांच्या पूर्णत्वास जाण्यासाठी हे अशा प्रकारचे कार्यक्रम निश्चितपणे सातारमध्ये अनेक ठिकाणी होतातच. पण आमच्याही माध्यमातून या सगळ्या महिलांना व्यासपीठ देण्याचा आमचा सगळा मित्रपरिवारचा मानस आहे. आणि दरवर्षी दहा ते पंधरा हजार नागरिक या महोत्सवाला भेट देतात. यावर्षी तो आकडा अधिक वाढत जाईल अशी आमची अपेक्षा आहे. नियोजनामध्ये कुठं कमतरता राहू नयेसाठी राहू नये यासाठी सगळेच आमचे सम आमचे कार्यकर्ते, स्वयंसेवक, आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे मार्गदर्शक यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे.
अध्यक्ष.
नाही, असं मगाशी मी आपण ऐकलं असेल, माझे आम आम्ही सगळ्यांचा आमचा एक मानस आहे. छत्रपती उदयनराजे महाराजांच्या माध्यमातून आदरणीय कल्पनाराजे भोसले राजमाता आणि आदरणीय दमयंतीराजे भोसले कायमस्वरूपी होण्यासाठी नगरपालिका त्याचं माध्यम आहेच, पण छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या महिलांना ट्रेनिंग आपण दिलं पाहिजे. जसं की ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये यांना अतिशय चांगल्या संधी उपलब्ध झाल्या. घर बसल्या जगभरामध्ये तुम्ही आपल्या आपले सगळे उत्पादनं पोचवू शकता. आणि असं कोणी राहिलेलं नाही की पहिलं की मेन मार्केट प्लेसला मोठा गाळा पाहिजे, तिथं दुकान टाकलं पाहिजे आणि तिथंच आपला व्यवसाय करायला पाहिजे, भांडवल त्या प्रमाणात पाहिजे, अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. मला वाटतं तुमच्याकडं चांगलं प्रॉडक्ट तुमचं असेल तर जगभरामध्ये याची मागणी आहे. सगळे आपण अमेझॉन, फ्लिपकार्ट पाहतो, अनेक या सगळ्या साईट ज्या आहेत त्या माध्यमातून याची उत्पादन आणि विक्री केली जाते. आणि येणाऱ्या काळामध्ये यांना या माध्यमातून त्यांचे प्रॉडक्ट तिथपर्यंत कसे जातील, त्यांना एक ट्रेनिंग कसं देता येईल आपल्याला, राज्य शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजनाच्या माध्यमातून अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला यांना ज्याला आपण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यम असं ज्याला म्हणू आपण की एक प्रोग्राम घेऊन वारंवार यांचा एका प्रोग्रामनी अशा गोष्टी होणार नाहीत, त्याला वारंवार प्रयत्न करावे लागतील. आम्ही सगळेजण त्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू.